जय भीम. मी बळीराम मधुकर रणदिवे, मी जिल्हाध्यक्ष बहुजन समता पार्टी या संघटनेचं मी काम करीत आहे. माझ्यावर दिघंची येथील काही डवरी समाजाने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. मी त्याचा खुलासा करतो की मी दिघंची मोजे दिघंची गावठाण गट नंबर 1646 मध्ये संभाजी साठे ह्या गावठाण जागेमध्ये त्यांना घरकुल मंजूर झालेला आहे. मी त्यांना घर बांधण्यासाठी मी त्यांना गावठाण जागेमध्ये घर बांधायला सांगितलं आहे. का सांगितलं आहे की मी गेले 15 वर्ष झाले ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतोय आणि गावठाण जागा असल्यामुळे मी 1646 गटामध्ये त्यांना घर बांधायला सांगितलेलं आहे. काही डवरी समाजाने माझ्या विरोधात तक्रार दिली की मी त्यांना जीव मारण्याची धमकी दिली, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा असं म्हणून या डवरी समाजाला धमकी दिली, अशी त्यांनी माझ्यावर तक्रार केलेली आहे. आणि मी डवरी समाजाला काही म्हणलो नाही, जातीवाचक शिव्यागाळी केलेल्या नाही, अट्रॉसिटीची धमकी वगैरे मी काही दिलेली नाही. डवरी समाज ही आमचा समाज बांधव शेजारचा आहे, तरी सुद्धा त्यांनी त्यांचं श्रीनाथ देवस्थान 1613 ही देवस्थानचा गट नंबर आहे. माझं डवरी समाजाला हात जोडून विनंती आहे, श्री सिद्धनाथ देवस्थान 1613 येथील शासकीय महाराष्ट्र शासनाची मोजणी आणून ती गटाची मोजणी करावी ही मी त्यांना विनंती करतोय. त्यांनी ती माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, त्याची ह्या पोलीस यंत्रणेने चौकशी करावी आणि खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याची चौकशी करून तो निकालात काढावा. काल आमच्या या तालुक्यातील बहुजन समाजाच्या सर्व चळवळींची बैठक झाली. असे जर कोण डवरी आणि शिंदे मागासवर्गीय समाजामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न करत असतील तर ह्याला जोखमदार डवरी समाज आणि शिंदे समाज राहील. काल आमच्या सर्व दलित चळवळीच्या तालुक्यातल्या सर्व बहुजन समाज चळवळीतल्या नेत्यांची मिटिंग झाली की असं कोण तक्रारी देत असेल खोट्या आणि एखाद्या कार्यकर्त्याची बदनाम करत असेल तर जशाच तसं आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांना उत्तर द्यायचं आहे असं सुद्धा ठरलेलं आहे. तर मी ह्या डवरी समाज बांधवांना हात जोडून विनंती करतो की तुमचा 1613 जो श्रीनाथ देवस्थानची जागा आहे त्याची रितसर पद्धतीने तुम्ही मोजणी आणावी आणि त्यांची जागा मोजून घ्यावी. मी 1646 गावठाण हद्दीमध्ये संभाजी साठे यांना घर बांधायला सांगितलेलं आहे आणि ती जागा ही गावठाणमधलीच आहे. मी गेले 15 वर्ष झाले ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतोय, त्यांना तिथं जागा दिलेली आहे, त्या जागेला त्यांनी घर बांधावे. ग्रामसेवकने सुद्धा सांगितलेलं आहे की जिथं कुठे गावठाण जागा असेल तिथं तुम्ही घर बांधू शकताय, तुम्ही आम्हाला सांगा, असे मी सुद्धा त्यांना ग्रामसेवकाला विनंती केलेली आहे. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.